सातसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सातसंगतजी, आज आपण सहज अवस्था या टॉपिकवरती बोलणार आहोत. पाण्याबाहेर तळमळणारा मासा पाण्याच्या संपर्कात येताच शांत होतो व सहजपणे तरंगू लागतो. ग्रीष्माच्या प्रखर उन्हातून सोलून निघालेल्या एखाद्या वाटसरूला जेव्हा कुठेतरी किंचित क्षणाचा सावलीचा गारवा प्राप्त होताच तो शांत होतो, सहज होतो. वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून पैल तीराकडे पोहोचणे तसे संघर्षमय असते, पण त्या प्रवाहावरून एखादा छोटासा पूल बांधला की सहजपणे पोहोचता येते. तसेच नेहमीची लोकल चुकून कार्यालयात जायला उशीर होईल या ध्यासाने एखादा नोकरदार धावत पळत त्या गर्दीतून वाट काढत लोकलच्या डब्यामध्ये प्रवेश करतो. त्या भर गर्दीत शांतीचा श्वास घेऊन पुढचा प्रवास अगदी सहजतेने पार करतो. अशी असंख्य उदाहरणे आपल्या दैनंदिन जीवनातून सहजतेच्या बाबतीत सांगता येतात. एकंदर काय तर प्रत्येक ठिकाणी आपणाला जीवनामध्ये एक सहज स्थिती हवी असते. आम्ही अशा वातावरणाच्या शोधात असतो जिथे आम्हाला कोणत्याच प्रकारचा ताणतणाव नको असतो. आमच्या अवतीभोवती पूर्णता, नीरव शांतता असावी अशी विविध विचारातून आपण दैनंदिन जीवन जगत असतो. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की आम्हाला जसे वाटते तसे होत नाही, म्हणूनच आपण अधिकच अस्वस्थ होत जातो. मग जीवन सहज होणारच नाही का? होणारच असेल तर ते कोणत्या मार्गाने? असे एकापेक्षा अनेक प्रश्न मनामध्ये रांग लावतात. जीवन ऊन सावलीप्रमाणे असते. जीवनात चढ उतार असतात. सुखदुःखाचे प्रसंग वेळोवेळी येत राहतात. सर्वत्र काही मनाप्रमाणे घडत नसते. स्वाभाविकपणे बाह्य वातावरणाचे तडाखे सतत मनावरती बसत असतात. त्याचा परिणाम मनुष्याच्या स्वभावावर जाणवत असतो. अशा द्वंद्व स्थितीत स्वतःला सावरून परिस्थितीवर मात करत सहज जीवन जगणे सोपे नसते.
स्थिर से नाता जोड के मन का जीवन को हम सहज बनाए. संत निरंकारी मिशनच्या वरील बोधवाक्यातून आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आम्ही ज्या सहज जीवनाची अपेक्षा केलेली आहे ते जीवन बाह्य स्वरूपाचे आहे का? त्याचा संबंध माझ्या अंतर्मनाशी येतो. मला सहज अवस्था बाह्य जगाशी एकरूप होऊन प्राप्त होणार आहे की सहज अवस्थेसाठी मला अंतर्मुख व्हावे लागेल? जग हे धावणारे आहे, त्यात नियमित होणारे बदल अटळ आहेत. निश्चित मनाला सहजता प्राप्त व्हावी यासाठी मनाचे नाते स्थिरतेशी प्रस्थापित करावे लागेल, यात तीळ मात्र शंका नाही. साध की संगत करने से ये मन निर्मल हो पाता है, सहज अवस्था प्राप्त होती सुख दुख से उठ जाता है. सहज जीवनाचे दर्शन संतांच्या जगण्यातून दिसून येते. सुखांमध्ये हुरळून न जाता आणि दुःखांना न घाबरता संतांनी म्हटल्याप्रमाणे ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. या संतोक्तीप्रमाणे समाधानपूर्वक सहज जीवन जगण्याची कला संत कृपेनेच अवगत होऊ शकते. समजा माझ्या मनाविरुद्ध काही घडत असेल किंवा मनोवांछित काही पूर्ण होत नसेल तर स्वाभाविकपणे मनामध्ये एक खंत निर्माण होत असते. मग हे नेहमी माझ्याबरोबर का होते? मी असा कोणता गुन्हा केला आहे? वगैरे वगैरे अनेक प्रश्नांची रांग लागते. पण त्या क्षणी जर मनाचे नाते परमात्म्याशी जोडले गेले की मग त्वरित मनामध्ये भावनिक परिवर्तन व्हायला सुरुवात होते. उदाहरणार्थ, जे घडले ते योग्यच घडले. जर का माझ्याप्रमाणे घडले असते तर कदाचित ते माझ्या दुःखाला कारणीभूत ठरले असते, इत्यादी अनेक उत्तरे मला माझ्यामध्येच सापडू लागतात. म्हणजेच जोपर्यंत मी माझ्या इच्छेच्या अधीन होऊन विचार करत राहतो तोपर्यंत मी अस्वस्थ असतो. परंतु जेव्हा मला एक स्थिर अशा परमात्म्याची आठवण होते तेव्हा मात्र मला माझ्या स्वतःमध्येच दुःखाचा विसर पडतो. मनाविरुद्ध घडो अथवा मनाप्रमाणे घडो, जे देखील होणार त्यात माझे हित सामावले आहे अशा निर्मळ विचारांनी मला प्रसन्नता लाभते. मला लाभ व हानीच्या पलीकडील निजशांतीचा ओलावा प्राप्त होतो. प्राप्ती अप्राप्तीच्या पलीकडे जाऊन जगणे यालाच सहज अवस्था म्हटलेलं आहे.
सकारात्मक दृष्टिकोन ठेवून परिस्थितीला प्रभू इच्छेने स्वीकारणे हा उत्तम गुण सहज जीवन जगण्याची पायाभरणी करतो. प्रसंगाला धैर्याने सामोरे जाऊन संघर्षातून सहजतेकडे जाता येते. ज्याप्रमाणे टाळे बनवणाऱ्या कारखान्यात किल्ली देखील बनवली जाते, त्याप्रमाणे प्रत्येक समस्येचे समाधान देखील असतेच. चंदनाने आपली अवस्था कधी सोडली आहे का? चंदनाचा सरपण म्हणून वापर करूया, प्रेत जाळण्यासाठी करूया किंवा देवाऱ्यामध्ये गंध म्हणून उगाळूया. चंदन आपल्या सुगंधात कधीच मतभेद करत नाही. साखरेने आपली गोडी सोडली आहे का? साखरेला आपण कुठेही ठेवले तरी साखर ही गोडच राहते. वृक्षाला मान अपमानाची चिंता कधी असते का? त्याला कधी कोणी दगड मारले, त्याला कोणी कधी कापले तरीसुद्धा तो एकच त्याचा गुणधर्म आहे, तो म्हणजे सर्वांना सावली देणे. त्याने कधी सावली देणे सोडले आहे का? वृक्षाला मान अपमानाची चिंता नसते. धन्याने गाईला उपाशी जरी गोट्यात बांधले तरी ती गाय आपल्या धन्यावर रागून राहत नाही, तरी पण ती दूधच देते, कधीही रागराग करत नाही. रस्त्याच्या कडेला पडलेल्या गुळगुळीत दगडाला शेंदूर लावून त्याची पूजा करा किंवा त्याचा वरवंटा म्हणून वापर करा, त्याची अवस्था कधीच भंग होत नाही. आपल्या सभोवतालच्या परिस्थितीतून अनेक गोष्टी लक्षात घेतात, ज्या आपल्या जीवनाचे धडे शिकवत असतात. विशेषतः हा जो निसर्ग आपल्यासमोर आहे तो निसर्ग बघा कसा आहे, तो सहज अवस्थेमध्ये जगत असतो. त्याच्यातून आपण सहज अवस्था शिकवू शकतो. जीवनात सुख दुःख, लाभ हानी, यश अपयश, मान अपमान, स्तुती निंदा, प्रेम द्वेष इत्यादी निर्माण होतच राहणार. जो सांसारिक द्वंद्वात राहून आपल्या मनाची स्थिरतेला अभंग ठेवतो यालाच सहज जीवन जगण्याचे सौभाग्य प्राप्त होते. परमेश्वर स्थिर आहे म्हणूनच सहज आहे. सद्गुरू स्थिर परमात्म्याबरोबर मनाचे नाते प्रस्थापित करतो आणि मनाला परमात्म्याची सहजता प्राप्त होते. सहज जीवन जगणारा मनुष्य केव्हाही तक्रार करत नाही. व्हायचे आहे ते होतच राहणार, जायचे आहे ते जातच राहणार. परंतु ज्याच्या मनात ईश्वराच्या कर्तृत्वावर कोणताही संशय कल्लोळ नसतो त्या महात्म्याचे अंतरंग स्थिर झालेले असते.
बाह्य जीवनात कितीही हेलकावे निर्माण झाले तरी ते त्याच्या अंतराची शांती ढळू देत नाही. श्वासोच्छवास घेण्यासाठी कोणतेही प्रयत्न करावे लागत नाही. श्वास जसे सहज आतबाहेर होत असतात त्याचप्रमाणे अगदी सहजपणे संत आपले जीवन जगत असतात. अशा जीवनाविषयी शहंशाह बाबा अवतारसिंहजी महाराज म्हणतात, झाली भेट पूर्ण गुरुची, आवागमन संपून गेले, सहज अवस्था प्राप्त झाली, दुःख कष्ट संपून गेले. सहज अवस्थेचे हा जो आत्तापर्यंत आपण जे पाहिले त्याच्यामध्ये जे मुख्य मुख्य जे पॉईंट आहेत ते असे आहेत की जीवनामध्ये सुख असो वा दुःख असो, लाभ हो अथवा हानी हो, यश येऊ अगर अपयश येऊ द्या, मान मिळू द्या अगर अपमान मिळू द्या, स्तुती असू दे, निंदा असू दे, प्रेम मिळालं, द्वेष मिळाला, हे साऱ्या गोष्टी होतच राहणार, कारण हा कलियुगी संसार आहे. त्याच्यामध्ये ह्या गोष्टी होत राहणार, परंतु या कोणत्याही गोष्टीचा परिणाम आपण आपल्या मनावरती होऊ द्यायचा नाही. जे होत आहे ते होतच राहणार, कारण आपल्या पूर्वजन्माच्या संचितानुसार आपल्या जीवनामध्ये काही घटना घडत राहतील, त्या घटना घडणारच, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. जे आहे ते स्वीकारलं पाहिजे. दुसरी गोष्ट आपण आपल्या मनाला समजावू शकतो की परमात्मा माझ्या जीवनामध्ये जे काही घडत आहे, करत आहे, ते छानच करत आहे, त्याच्या पाठीमागे माझे कल्याण आहे. जर आपण परमात्म्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवला आणि मनामध्ये एक संकल्प जागृत केला की माझ्यासोबत माझा निरंकार प्रभू परमात्मा आहे आणि माझ्यासोबत सर्व काही छानच होणार आहे आणि छानच घडत आहे, हा जर विश्वास पक्का झाला तर आपल्या जीवनामध्ये तेच घडल जे आपल्यासाठी लाभकारक आहे. कधीकधी काही घटना आपल्यासाठी आपल्याला दिसतात की ह्या चांगल्या आहेत, परंतु त्याच्यामध्ये पुढे जाऊन काहीतरी आपली हानी असते. कारण आपण आपलं जर कर्म परमात्म्यावरती सोपवून दिलेलं असेल तर जे पण काही घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. मला एक उदाहरण नेहमी आठवतं. एक एक नाविक होता, तो त्याच्या नावेमध्ये बसून दुसऱ्या फैलतीरावरती निघाला होता. परंतु अचानक वादळ आलं आणि त्या वादळाने त्याची बोट एका दुसऱ्याच टापूवरती जाऊन पोचते. तिथे गेल्यानंतर त्याला कळतं की त्या टापूवरती फक्त जंगल आहे, तिथे खाण्यापिण्याची कशाचीच व्यवस्था नाही, कारण तिथे जवळपास कुठेही लोकवस्ती नाही. मग तेव्हा काय होतं तर अचानकच त्याच्या डोक्यामध्ये विचार येतात की आता करायचं काय. तो तिथे जातो, तिथे झाडाची जी पाने आहेत ती पाने खातो, कसं तरी स्वतःच्या पोटाची आग मिटवतो.
आणि मग त्याच्या मनामध्ये हा एक विश्वास असतो की परमात्मा जे पण काही करेल ते माझ्यासाठी चांगलंच असेल. नंतर तो काय करतो, एक झोपडी बांधतो आणि झोपडी बांधल्यानंतर तो म्हणतो की आता मस्तपैकी काही जरी नाही झालं तरी आता इतका वेळ झालो, मी दोन दिवस झालं झोपलो नाही, आज मात्र माझ्या झोपडीमध्ये मी शांत झोपून जाईल. नंतर ना तो झोपायला जाणारच असतो, तेवढ्यात खूप पाऊस येतो, वादळ येतं आणि एक वीज त्या झोपडीवरती पडते आणि ती झोपडी जळायला लागते. तेव्हा मात्र त्यांचा देवावरला विश्वास कमी होतो आणि ती व्यक्ती देवाला कोसायला लागते की हे प्रभू, हे तू काय केलंस? मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला, त्याचं फळ मला तू हे दिलंस का? मी तुला काय मागितलं होतं? मी माझी मी झोपडी बांधली, त्याच्यामध्ये मला राहून तर द्यायचं होतंस. हा परमात्म्याला कोसत होता. आणि तेवढ्यात काय झालं तर काही लोक त्याच्याकडे येताना त्याला दिसले. त्याला खूप आश्चर्य वाटलं, कारण इकडे तर कोणी येऊ शकत नाही, पण हे लोक कशासाठी आलेत? मग त्यांनी विचारलं की तुम्ही का आला आहात? तर ते म्हटले की आम्ही तुला न्यायला आलो आहोत. तर ते म्हटले की पण मी कसा दिसलो? तर त्यांनी सांगितलं की इथे आग लागलेली होती आणि त्या आगे आगेचं आम्हाला आगीमधून आम्हाला असं का जाणवलं की कोणीतरी इथे संकटात असेल, म्हणून आम्ही मदतीसाठी इथे आलेलो आहोत. तेव्हा मात्र त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि त्यांनी परमात्म्याचं आभार मानलं की जे पण होतं ते चांगल्यासाठी. ही झोपडी जळली हे माझ्यासाठी काही क्षण खूप वाईट होतं, कारण मी त्याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली. परंतु नंतर मला असं कळालं की ही झोपडी जळण्यापाठीमागे पण माझं हितच होतं की मला ह्या संकटातून बाहेर काढायचं होतं. तर असा हा असतो प्रभू परमात्मा. त्याच्यावरती जर आपण विश्वास ठेवला तर तो आपल्याला बाहेर काढत असतो. आपण परमात्म्यावरती आपलं जीवन पूर्णपणे समर्पित करायचं की तो जे पण काही करेल माझ्या आयुष्यामध्ये ते छानच करेल. मग त्याच्यासाठी आपण आपल्या बुद्धीने आपल्या जीवनाकडे पाहायचं नाही, आपण परमात्म्याच्या बुद्धीने पाहायचं, कारण परमात्म्याची बुद्धी विशाल आहे, विस्तारित आहे, त्याला खूप काही माहीत आहे, तो त्याला सर्व काही माहीत आहे. आपण संकुचित दृष्टीने एखाद्या कर्माकडे पाहतो. अशा खूप साऱ्या घटना असतात. एक खूप मोठे उद्योजक आहेत, त्यांनी सांगितलं की ते एका ठिकाणी नोकरीला होते आणि नोकरीला होते त्यांना नोकरीवरून काढून टाकलं. नोकरीवरून काढून टाकल्यानंतर ते घरी आले, रडत बसले, आयुष्याला कोसत राहिले. पुन्हा दुसऱ्या दिवशी नवीन नोकरी जॉईन केली, तिथूनही त्यांना काढून टाकलं. तिसऱ्या ठिकाणी गेले, तिथूनही काढून टाकलं आणि चौथ्या ठिकाणी गेले, तिथूनही त्यांना नोकरीवरून काढून टाकलं. नंतर ते इतके हताश झाले की म्हटले मी माझं जीवन जगू तरी कसं? मला नोकरीवरून काढून टाकलं, मी माझं जीवन जगायचं तरी कसं? आणि आत्महत्येचा त्यांच्या मनामध्ये विचार यायला लागला. परंतु तेवढ्यात त्यांचा एक मित्र त्यांच्यासमोर आला आणि त्या मित्राने त्याला एक अशी आयडिया सांगितली बिझनेसची. नंतरनं त्याने एक शेवटचा चान्स म्हणून त्या बिझनेसकडे पाहिलं आणि त्यांनी प्रयत्न सुरू केले. हळूहळू काय झालं, त्यांना बिझनेसमध्ये यश यायला लागलं आणि इतकं यश आलं, इतकं यश आलं की ते या जगामधल्या सगळ्यात मोठ्या उद्योजकापैकी एक उद्योजक बनले, की ज्यांची आता करोडोमध्ये प्रॉपर्टी आहे. तर बघा ना, त्या ती जी व्यक्ती होती ती व्यक्तीने शेवटी परमात्म्याचा शुक्रिया म्हणला की हे प्रभू, तू मला नोकरी करू दिली नाही. का करू दिली नाही? मला नोकरीमध्ये तिथं थांबू दिलं नाही, कारण मला तुला उद्योज उद्योजक बनवून करोडपती बनवायचं होतं. म्हणजे हा जो होता त्याच्या पाठीमागे दृष्टिकोन. नंतर ना त्यांना त्या उद्योजकाला वाईट वाटलं की माझ्या बाबतीत जे पण काही घडलं होतं ते चांगल्यासाठीच घडलं होतं. हा जर विश्वास आपला प्रबळ असेल, दृढ असेल, तर आपल्याला आपल्या जीवन जगण्यामध्ये आपण इतकं सहज अवस्थेमध्ये जीवन जगू शकतो ना, इतकं निश्चिंत जीवन जगू शकतो की जे पण काय घडेल ते चांगल्यासाठीच घडेल. हा विश्वास पक्का करायचा आणि सहज अवस्थेमध्ये जीवन जगायला सुरुवात करायची. सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.